नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा चमत्कार बघूया. मी गंगा, तमिळनाडू, दिंडीगुल येथे राहते. गेल्या काही महिन्यापासून 74,000 दीक्षा यज्ञ व ह्या फेब्रुवारीत एकम एनलाइटन्ड फेस्टिवलमध्ये भाग घेतल्यानंतर माझ्या आंतरिक स्थितीत लक्षणीय बदल झाला. त्यापैकी काही बदल मी इथे सांगत आहे. श्री भगवानांची मूळ शिकवण, विचार माझे विचार नाहीत, हे माझ्या आयुष्याचे सत्य बनले आहे. त्या विचारांनी प्रभावित न होता ते सरकत असल्याचे मी निरीक्षण करत आहे. मी त्यांचा स्वीकारही करत नाही किंवा त्यांना नाकारतही नाही. स्वीकृतीचा उदय झाल्यामुळे संघर्ष समाप्त झाले आहेत. मी अत्यंत आनंदाने वर्तमानात राहत आहे. स्पष्टतेने एकाग्र करण्यासाठी खूप ऊर्जा आहे. त्यामुळे मी माझे काम पूर्वीपेक्षा जास्त प्रभावीपणे व कार्यक्षमपणे पूर्ण करू शकत आहे. प्रचंड जागरूकता असल्यामुळे मी प्रत्येक क्षण साक्षीभावात राहू शकत आहे. या आंतरिक परिवर्तनामुळे आता दुःख नाही. या आंतरिक परिवर्तनाने माझ्या नात्यांमध्ये सुधारणा केली. सतत तुलना, मानसिक आघात, पुढे वाहून नेणे व मूल्यांकन या आधीच्या परिस्थिती आता अस्तित्वात नाहीत. जास्तीत जास्त वेळ शांती व स्थिरचित्तता आहे. क्वचित केव्हातरी आंतरिक संवाद उत्पन्न होतो, पण तीव्र जागरूकतेने मी तो साक्षीभावाने बघू शकत आहे. काही कारणाशिवाय मी खुश आहे. अलीकडे मी निसर्गाशी जास्त संबंधित झाल्याचे मला जाणवते. आंतरिक भाष्य न करता माझ्या भोवतालची प्रत्येक गोष्ट मी अनुभव करू शकत आहे. अलीकडच्या काळात अंतर्यामीन शरीरबाह्य अनुभव व पीक स्टेट अनुभव वारंवार होत आहेत. आता माझ्या श्री अम्मा भगवानांसोबत मी आनंदात राहू शकत आहे. असे अद्भुत अनुभव मला प्रदान करून माझ्या आयुष्याचे सार्थक केल्याबद्दल श्री अम्मा भगवानांना माझी हार्दिक कृतज्ञता.